The next day.
Good morning मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे Lalit Chavan आणि कोल्हापूरमध्येच आहे मी. आज दिवस दुसरा, नवीन ब्लॉग चालू करतोय आणि आज मी जाणार आहे पावनखिंड आणि विशालगड. झोप बघा किती आज मस्त झोप भेटले. त्याच्यामुळे मी जिथे थांबलो होतो ना ते पाठीमागे माझ्या इथं आहे सह्याद्री हॉटेल, तर त्याचा एक वेगळा ब्लॉग करणारच आहे, छोटासा रिव्ह्यू. तर चला तर आज दिवस सुरू करूया.
दिवस दुसरा आणि मी जातोय विशालगड आणि पावनखिंडच्या दिशेने. तर पहिल्यांदा आपण जाणार आहे पावनखिंड बघायला मित्रांनो, आणि नंतर आपण जाणार आहे विशालगडाला. तर मे बी या व्हिडिओचे मी दोन भाग बनवेल, कारण की एकाच भागामध्ये हे होणार नाही. तर चला तर मित्रांनो, तुम्ही हा माझ्याबरोबर आपला हा रस्ता एन्जॉय करा. तर तुम्ही पाहू शकता आपण पावनखिंडाजवळ पोहोचलोय. मस्त असा हा एंट्रन्स मे बी हा आत्ताच केला असावा. तर चला पाहूया आपण पावनखिंड.
आपण आता पावनखिंडच्या एंट्रन्सला आहे. इथे तुम्हाला दिसू शकतं डेव्हलपमेंट झालेली आहे थोडीशी. खिंडीला जायला ति तिथे रस्ता आहे. तर जाऊया फटाफट आणि बघूया पावनखिंड ही कशी आहे, जिथे bajiprabhu आणि chatrapati shivaji महाराजांचे पायाने पावन झालेली अशी ही खिंड आहे. तर चला फटाफट आपण पावनखिंडच्या दिशेने जाऊया. मी जस्ट एक इन्क्वायरी केली, तिथे सांगितलं की म्हणजे दोनशे सोळा या दोनशे पंधरा पायऱ्या आहेत, त्या उतरून तुम्हाला पावनखिंडकडे जाता येतं. तर हा इथे बाजीप्रभूंचा स्मारक आहे. सो हे बांधकाम नंतरला केलं असावं, पर्यटन स्थळ आहे त्यासाठी. तर स्टेअरकेस आहेत, स्टेअरकेसने उतरूया आणि इथून पूर्ण दरी आहे खालती.
पावनखिंडीच्या दिशेने आपण जाताना हीच ती पावनखिंड जिथे आपल्या बाजीप्रभूंनी मुघलांच्या सैन्यांना अडवून ठेवलं होतं. आपल्याला शूज इथेच काढावे लागतील पावनखिंडीला जायला. आपण जे स्मारक आता पाहिले ते सगळ्या वीरांसाठी होतं ज्यांनी या पावनखिंडीमध्ये महाराजांसाठी आपले प्राण त्यागले. सो त्यासाठी हे स्मारक उभारलेलं आहे. तर इथे ही पावनखिंडीला जायला एंट्री आहे. आपण जवळ जाऊन पाहूया कशी आहे, कशी होती खिंड आणि आता कशी आहे. तर धबधबा आहे इथे थोडा आणि घोडखिंडीचं नाव पावनखिंड करण्यात आलेलं होतं. तर वरून अशी ही दिसते खिंड. आपल्याला खालती जायचं आहे. स्टेअरकेस आहेत, मला वाटलं अलाउ नाही आहे बट आहे. सो पावनखिंडीत उतरूया आणि बघूया कशी आहे ही. खूप अरुंद अशी आहे. त्या काळी कसं आपले जे वीर होते त्यांनी कसं मुघलांना अडवलं असेल कल्पनाच करू शकत नाही. पूर्ण अंगावरती शहारे येत आहेत. तो पूर्ण स्टीप अशी उतरण आहे, उतरायचं छोट्या पायऱ्या आहेत. तर इथे जर तुम्ही येताय तर थोडीशी treak आहे, हलकीशी treak आहे, बट पायऱ्या एकदम निमुळत्या आहेत, तुम्ही पाहू शकता. तर ही असं आहे एवढं एक शंभर एक फूट आपण खालती आलेलो आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता पूर्ण दगडी आहेत, त्या तिथं पूर्ण खिंड आहे. ॲक्च्युली ही दरीच आहे पूर्ण आणि इथे कसं लढवलं असेल त्या टायमाला हे विचार करूनच पूर्ण अंगावरती शहारे येतात मित्रांनो. थोडंसं पुढे जाऊया.
खालती जाऊया. ही हे जे वाट आहे ना, खरंच खूप अशी डेंजर अशी वाट आहे. अ, पायाला दगडी टोचत आहेत आणि विशेष म्हणजे काय, शूज आपल्याला वरती काढायचे आहेत. म्हणजे या खिंडीचं महत्त्व ते आपल्यालाच माहिती आहे, ते आपण जपलं पाहिजे. सो ज्या शूरवीरांच्या प्राणांच्या आहुतीनंतर ही जी घोडखिंड आहे ती पावन झालेली आहे, याचं पावित्र्य राखण्यासाठी आपण आपल्या चपला ह्या बाहेरच काढल्या पाहिजेत, कारण त्यांचं इथे रक्त सांडलेलं आहे आणि त्याच रक्ताच्या पाठाने ही खिंड जी आहे ना पावन झाली, म्हणून याला pawankhind झाले नाव. तर इथं जपूनच यावं लागतं, कारण की दगडी खूप आहेत आणि अशी ही पूर्ण pawankhind खालपर्यंत आहे. जरा खालपर्यंत जायचं, बघूया कसं आहे. अ, तीन तीन स्टेप आपण पार केल्या. फर्स्ट इथे होती, सेकंड त्याच्यामध्ये आणि ही थर्ड. तर अशा स्टेप्स आहेत. तर इथे काही लोक आलेले आहेत pawankhind बघायला आणि आपल्या चॅनलचं त्यांनी नाव घेतलेलं आहे. होप सो ते सबस्क्राईब करतील. अ, कुठून आलात तुम्ही?
धुळे.
धुळ्यातनं आलेले आहे. ओके.
सोनिक ऍक्टिव्हिटी सेंटरचे स्टुडंट्स.
<laughs>
सोनिक ऍक्टिव्हिटी सेंटरचे स्टुडंट्स आहे. आम्ही अबॅकसचे इथे कॉम्पिटिशनसाठी आलेलो होतो.
ओके,
मुलांना इकडे घोडखिंड, विशालगड दाखवायला आलो.
ठीक आहे. कसे वाटली मग तुम्हाला?
आल्यानंतर खरंच वाटतंय पावन आहे.
ॲक्च्युली सर्वांनी अनुभव केला पाहिजे, लहान मुलांनी वर्षातनं एकदा तरी एक गड किल्ला केला पाहिजे.
आम्ही दरवर्षी क्लासतर्फे शिवजयंती करतो आणि शि शिवाजी महाराजांवरची एक तरी गोष्ट आम्ही नाटकातर्फे आमच्या गावामध्ये सगळ्यांना दाखवत असतो.
सो मस्त, उत्तम.
मागच्या वेळेसच आम्ही pawankhind आणि बा- बाजीप्रभूंचं एक नाटक केलं होतं. हा मागच्या वर्षाचा आमचा shivajimaharaj.
आम्ही युट्यूबला सर्च केलेलं आहे, बघून घ्या.
ठीक आहे, चालेल. अ, माझं ना चॅनलचं नाव आहे Lalit Chavan, M S zero four street rider. Lalit Chavan जरी टाकलात तरी माझा फोटो येईल. Thank you. थोडीशी रुंद रुंद होत चालली. इथे पाणी बघा, काही स्वच्छ पाणी आहे, एकदम काचेसारखं पाणी. तर इथे थोडंसं हे आहे, ॲक्च्युली पुढे कोण जात नाही, पुढे एंड आहे, तिथपर्यंत जाऊया आपण आणि पाहूया. अ, दरीच असणार आहे, पण थोडंसं इथं आलो तर थोडं अजून पुढे जाऊन थोडं एक्सप्लोअर करूया.
हा जो नदीचा प्रवाह आहे तो पुढे पुढे जातच राहणार आहे. अ, आता आपण काय करणार आहोत, इथून परत रिटर्न जाऊया आणि विशालगडाकडे आपण जाऊया. आता आपण जातोयच तर आता विशालगड करूनच जाऊया. अ, साडेदहा वाजलेत, अ, बारा एक वाजेपर्यंत आपलं पूर्ण आटपून जाईल आणि पुढचा कार्यक्रम मग विशालगडानंतरच तुम्हाला मी सांगतो. chatrapati shivajimaharaj हर हर. खूप अविस्मरणीय असा, अ, श्वास एकदम फुलतोय. अविस्मरणीय असा क्षण माझ्यासाठी की bajiprabhu deshpande आणि जे आपले मावळे आहेत होते त्यांच्या रक्ताने पावन झालेली अशी ही pawankhind बघायला मला भेटलं. तर असं आहे. आता आपल्याला विशालगडला जायचं आहे, सो त्या साईडला जाऊया. आणि वरती हा जो बुरुज आहे ना आपला राहिला होता बघायचा, जाऊन बघूया त्या बुरुजावरून बाजूबाजूचा जो परिसर आहे तो कसा दिसतोय ते आपण पाहूया.
A few moments later.
तुम्ही मित्रांनो पाहू शकता माझ्या उजव्या हाताला मस्त कोयनेचं बॅकवॉटर आणि मस्त pawankhind बघून झाली माझी. खूप मस्त असा अनुभव आलाय मला. आणि आपण आता जातोय विशालगडाच्या दिशेने. मस्त असा हा घाट रस्ता आणि डाव्या हाताला बघा मित्रांनो पूर्ण निळं असं कोयनेचं हे बॅकवॉटर. आणि जवळजवळ आपण आलोयच आहे विशालगडाकडे. रस्ता खूप चांगला आहे मित्रांनो, म्हणजे pawankhind ते विशालगड हा रस्ता खूप चांगला आहे. मित्रांनो तुम्ही पाहू शकता माझा बोट आहे जिथे, तिथे मला एक विशालगडाचा बुरुज दिसतोय. म्हणजेच आपण जवळपासच आहोत. एक पाच ते दहा मिनिटात आपण आपल्या विशालगडावरती पोचूच.
मस्त असा रस्ता गडापर्यंत जाण्यासाठीचा आणि हा खिंडीसारखा रस्ता बघा, दोन डोंगर मित्रांनो फोडलेत कशाने, त्यातून रस्ता केलेला आहे.